नियती याचा अर्थ असा की या जगाचा इतिहास ठरलेला आहे, पुढे काय व्हायचं ते, कोण राष्ट्र वर येणं, कोणचा पुढारी काय काम करणं, कोणाच्या हातून काय कर्म होणं, हे सगळं ईश्वरानं नियमित केलेलं आहे. त्या त्या काळामध्ये ते ते घडून येतं. इतकंच नव्हे, कोण सत्पुरुष होणार, त्याचा मुख्य शिष्य कोण होणार, त्याच्या हातून काय काम होणार, हे सगळं ठरलेलं. उदाहरण घ्या की रामकृष्ण होते ना, त्यांचे एक नाग महाशय नावाचे शिष्य होते. विवेकानंद स्वतः म्हणत हा माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणून, आणि अतिशय थोर पुरुष होता. रामकृष्णांच्या वर विलक्षण निष्ठा होती त्यांची, बरं. पण अमेरिकेला जे पाठवलं ते नाग महाशयाला पाठवलं नाही, कारण यांच्या हातनं ते कार्य व्हायचं होतं. किंबहुना असं म्हणाले, याला मी थोडा कमी ठेवलाय म्हणाले. कोणाला? विवेकानंदांना. पूर्ण होऊ दिलं नाही, कारण हा जर पूर्ण झाला तर याच्या हातनं जगाचं कार्य होणार नाही, म्हणून याला मी पूर्ण ठेवलेला नाही. म्हणजे त्याच्या हातनं ते कार्य व्हायचं आहे. पुढे काय बघा, ते जेव्हा परत आले ना, एकोणचाळीस वर्षाचं वय आणि तब्येत काय होती, अहो ते पैलवानसारखे होते, ब्रह्मचारी आणि सगळंच असं. पण ते म्हणाले मी इतका थकलो आहे आता की मी आता चाळीस वर्षात चाळीस दिवसाच्या वर जगणार नाही. त्यांनी आपली मृत्यूची तारीख सांगून ठेवलेली होती. याचा अर्थ काय, त्यांच्या हातनं जे काम व्हायचं ते संपलं. नियती याला म्हणतात. म्हणजे ज्या माणसाच्या हातनं जे कार्य व्हायचं आहे ते कार्य त्याच्या हातनं बरोबर व्हायचं, तोपर्यंत मरायचं नाही. अगदी हार्ट अटॅकला घाबरायचं कारण नाही. हो, खरंच असं आहे. खरं सांगू तुम्हाला, माणूस मरतो म्हणजे काय होतो, हार्ट अटॅकच येतो की. मरतो म्हणजे काय होतं, हार्टच थांबतं ना त्याचं. म्हणजे प्रत्येक माणूस हार्ट अटॅकनेच मरतो. मग आपल्याला आला तर घाबरायचं काय कारण आहे, येऊ दे, आला तर आला. डॉक्टर घाबरू दे, आपण नाही घाबरू, बरं का. खरंच असं आहे.
महाराजांच्या माणसानं रोगाला घाबरता कामाचं नाही. डॉक्टर घाबरेल पण आपणच त्याला धीर द्यावा की डॉक्टर तुम्ही मला बरं करणार नाही, माझा बाप बसलाय तो मला बरं करेल. हो, ही माणसाची निष्ठा पाहिजे. तेव्हा नियती याचा अर्थ असा की ज्या माणसाच्यातून जे कर्म व्हायचं आहे ते कर्म तो करतो. विल ड्युरँटने, हा will Durant नावाचा एक अमेरिकन माणूस होता, त्याने जगाचा संबंध इतिहास लिहिलेला आहे, the story of civilisation नावाचे दहा व्हॉल्यूम आहेत मोठाले. त्याच्यानंतर त्यांनी मिनिंग ऑफ हिस्ट्री, इतिहासाचा अर्थ असा एक लहान ग्रंथ लिहिलेला आहे. त्यामध्ये तो असं म्हणतो की या जगामध्ये असा चमत्कार दिसतो की कित्येक वेळा साधी माणसं मोठं कार्य करून जातात आणि मोठी माणसं अज्ञात राहतात. खरं असं आहे बघा, पुष्कळ वेळा असं दिसतं आपल्याला की खरं आहे तुम्हाला सांगा, रामकृष्ण हे विवेकानंदापेक्षा श्रेष्ठ की नाही? पण जर विवेकानंद झाले नसते तर रामकृष्ण किती लोकांना ठाऊक झाले असते? म्हणजे कार्य मोठं यांच्या हातनं झालं त्यांच्या योग्यतेच्या दृष्टीनं. तसंच कित्येक वेळेला राजकारणामध्ये फालतू मनुष्य वर येतो आणि काम करून जातो, हे दिसतं आपल्याला. आता तुम्ही म्हणाल मग आम्हाला नियती काय लागू आहे? आपली नियती अशी आहे, उत्सवामध्ये मी निरूपण करावून तुम्ही ऐकावं, ही पहिली नियती आहे. <laughs> पहिली नियती ही आहे बरं का. पण सांगून ठेवतो आपल्याला की पाच गोष्टी ठरलेल्या, हे वेदांत सांगतोय आपल्याला, माझ्या पदरचं नव्हे. आणि मग भगवद्गीता काय म्हणते ते सांगतो. कोणत्या गोष्टी, आपण कुठे जन्माला यायचं, केव्हा जन्माला यायचं, पुरुष किंवा स्त्री म्हणून जन्माला यायचं ठरलेलं. त्याचबरोबर उलट केव्हा मृत्यू यायचा, कुठे यायचा, कशाने यायचा, कशा परिस्थितीत यायचा ठरलेला आहे. अगदी या दोन गोष्टी ठरलेल्या. मधल्या तीन गोष्टी अशा आहेत, आपण हे की नाही साधनाच्या दृष्टीने लक्षात ठेवा, म्हणजे मनाला त्रास होणार नाही. एकदा नियतीने हे असं व्हायचं व्हायचं तर होऊ दे असं. दुसरी गोष्ट असेल, पाच गोष्टी सांगतो, त्यातल्या दोन सांगितल्या कडाच्या, इकडचं आणि इकडचं. आता मधली एक, आपण जेव्हा आईबापांच्या पोटी जन्म घेतो त्यावेळेला आपला एक धर्म असतो. म्हणजे बुवा तुम्ही हिंदू म्हणा, ख्रिश्चन म्हणा, तुम्ही बदलला तरी ज्या परिस्थितीत जन्माला यायचं ते ठरलेलं. मग ती सुखाची असो, दुःखाची असो, चांगली असो, वाईट असो, ते ठरलेली. तिथेच रक्ताचे जे नातेवाईक असतात ते ठरलेले असतात. आपला भाऊ कोण व्हावा, बहीण कोण व्हावी, बहीण असावी की भाऊ नसावा, काय आईबापांचे नातेवाईक कोण, अमके कोण, हे ठरलेलं. याच्याबरोबरच हे काही ग्रंथात लिहिलेलं नाही, पण मी सांगतो आपल्याला, तुम्ही कोणत्या ऑफिसात जायचं, तिथे साहेब कोण असायचा, मग मुली असायच्या का नाही ऑफिसामध्ये, हे सगळं ठरलेलं. काही लोक मुद्दाम अशा ऑफिसात जातात की चार मुली असाव्या, मग जरा हवा थंड राहते म्हणतात. असेल बाबा, काय कोणा ठेवू, खरं म्हणजे हवा गरम व्हायला पाहिजे तिथे, पण म्हणतात बाबा असतं म्हणून. आमच्या वर्गात असायच्या मुली पण ते हवा थंड का गरम डोकं चालत नाही हो, थंड गरम म्हणून करायचं काय. सांगायचं हेतू काय, हे ठरलेलं. आणि आता नाही का तुम्ही राजकीय परिस्थितीत पाहताना कोण तुमचा बॉस बाबा तुमच्या हातात आहे का सांगा? तुमच्या हातात नाहीये. कोणी येऊन बसतो, त्याला काय येतं आणि काय नाही, काय करता तुम्ही नाही का? नोकरी सोडून देता येत नाही, मध्ये आधी अशी झालेली असते. बरं, करायची म्हणली म्हणजे त्याच्या तंत्राने वागावं. पुष्कळ वेळेला हाताखालचा मनुष्य तुमचा अधिकारी होतो आणि मग तुम्हाला कामं करावी लागतात. ही नियती आहे. मग जो परमार्थी आहे त्या माणसाने काय समजावं किंवा योग आहे खरा असा, याला नाईलाज आहे, आपलं काम आपण नीट करावं, याच्यापर्यंत काय सांगता येईल मला सांगा. तेव्हा ही दुसरी गोष्ट, आपले जे संबंधी आहेत, या जगात आपण जन्माला आलो, संबंधाशिवाय जगू शकत नाही. ते कृष्णमूर्तीचं वाक्य छान आहे, life is a network of relationships. म्हणजे जन्माला आलं की ते संबंध आलेच तुमचे. हे दुसरी गोष्ट, ते ठरलेले. म्हणजे माझं म्हणणं असं नाही, एक उदाहरण घ्या की आपल्या मुलीचं लग्न करायचं आहे किंवा मुलाचं मुलाचं लग्न करायचं आहे, म्हणजे नवीन संबंध करायचा आहे, तर मग अगदी संशोधन करून, विचार करून, चौकशी करून करावा. पण जे आपलं असतं ते यायचंच, तसंच व्हायचं. पुष्कळ असं होतं, तुम्ही चांगली मुलगी म्हणून करता आणि चांगली निघत नाही, याचं कारणच असं की ते तसा योग असतो तसा. म्हणजे व्यवहार पाहून असं नाही, पण ते ठरलेली गोष्ट, केव्हा व्हायचं, कुठे, कसं, कोणाशी. अहो व्यासांचं तर मत असं आहे, भारतामध्ये पूर्वदत्तेषु या विद्या, पूर्वदत्तेषु यद धनम, पूर्वदत्तेषु या भार्या अग्रे धावती धावती. तुमच्या जन्मात पुढे पुढे येते, काय करता तुम्ही? आणि नाही का असं दिसत, समजा एक एकुलता एक मुलगा आहे आणि अगदी सुरेख आहे, शिकलेला आहे, नोकरी चांगली आहे, सगळं चांगलं आहे. तीस चाळीस मुलं पाहतो, मुली पाहतो आणि एका मुलीशी लग्न करतो. काय रे, हे ध्यान काय केलंस, काय उत्तर देता येईल? नाही आवडली मला. अरे वा, पण ते बाकीचे का आवडल्या नाहीत? कारण माझी होती ती. असं ते आहे. म्हणून रक्ताचे नातेवाईक ठरलेले.
तिसरी गोष्ट असेल तर आपल्याला पैसा जो मिळायचा तो ठरलेला. अगदी पुष्कळ तुम्ही असं पाहता, एखादा मनुष्य साधा व्यवहार सुरू करतो, धंदा सुरू करतो आणि काय त्याचं चालतं मला सांगा, लाखो रुपये मिळून जातो. आणि एखादा हुशार मनुष्य सुद्धा चांगलं व्यवस्थित करून सुद्धा त्याला पैसा मिळत नाही. नाही का? आपण पाहताना किंबहुना अलीकडचा काळ असा आहे की ज्या लोकांना काही विद्या नाही, हे नाही, पैसा कसा वापरावायची आता नाही, अशाच लोकांना पैसा जास्त मिळून जातो. आपण पाहतो ना. पण पैसा किती मिळायचा त्याही पेक्षा ऐश्वर्य किती यायचं. गमत अशी, पैसा मिळून सुद्धा पैसा भोगण्याची एक कला आहे. नाही तर नुसतं पैसा साठवीतच जातो. ऐश्वर्य म्हणून आहे. गाड्या घोड्या, आता घोडे नाहीतच, मोटारी बिटारी आहेत, मोठा फ्लॅट आहे, हे आहे ते आहे, आणि तो भोगला पैसा, हे सगळं प्रारब्धाच्या अधीन, म्हणजे नियतीच्या अधीन पैशाचं ऐश्वर्य. ही चौथी तिसरी गोष्ट झाली. आणि चौथी गोष्ट असेल तर देहाचं जे सुखदुःख आहे ते ठरलेलं. अगदी काही नाही, काय होत नाही हो, का हो आता आपण दोन दिवस डोकं दुखतंय, अहो का दुखतंय तुमचं, तुम्ही काय झालं, अहो काही नाही हो, सगळं व्यवस्थित आहे, तरी डोकं दुखतंय. बरोबर आहे, तुमची नियती तशी आहे, मुकाट्याने भोगा ना आपले तुम्ही, काही त्याला इलाज नाही. या सगळ्या सांगण्याचा हेतू काय आहे माझा, नियतीवर जर विश्वास असेल तर मन उद्विग्न होणार नाही आणि ते होऊ देऊ नये. अध्यात्माचा फायदा असा की नाही बुवा मला काही रोगाचं चैन पडत नाही, अहो मी कधी कुपथ्य करीत नाही, कधी अमकं करीत नाही, तो खात नाही, हे नाही ते नाही, गरम पाणी पितो, हे करतो, तरी मला बरं वाटत नाही. बाबा नियती तशी आहे, याला प्रारब्ध असं म्हणतात. आपला देह काय सुख दुःख भोगणार हे ठरलेलं. बरं, पुष्कळ असं होतं बघा, एखाद्या गर्दीत तुम्ही चढता आणि कुणीतरी मनुष्य, अहो या बसा, काही कारण नसतं बरं का, आणि तुम्हाला वाटतं बुवा यांनी मला जागा का दिली, त्या दिवशी सुखानं प्रवास करायचा योग होता म्हणून मिळाले. बरं, खरंच असं होतं. एखाद्या कंडक्टरच बोलतो, अहो तुम्ही या आतमध्ये, अहो का या, त्याला प्रेरणा होती, कारण माझं कर्म तसं आहे, त्याला प्रेरणा देतं तसं. बरं का, तसं दहा दिवस जसं पक्वान्न खायचा योग आहे ना आता, <laughs> ही नियतीच आहे बरं का, या शंकाच नाही. सांगण्याचा हेतू काय, नियती म्हणजे या विश्वचक्रामध्ये मी जन्माला आलेलो आहे आणि ते नियमानं सगळं चाललेलं आहे, त्यामध्ये माझं जीवन सुद्धा ज्या नियमाने चालतं त्याला नियती असं म्हणतात.
महाराज असं म्हणायचे, रावणाचं जे बल होतं ते इतकं पुण्य, बल म्हणजे पुण्य होतं की त्या पुण्य सरल्याशिवाय रामाला त्याला मारता आलं नाही. म्हणून रामाला चौदा वर्ष वनवास करून थांबावं लागलं. आणि आपल्याला माहिती आहे रामायणामध्ये त्या इंद्रजिताला मारण्याकरता रुक्मिण लक्ष्मणाला तपश्चर्या करावी लागली, लक्ष्मणाला थांबावं लागलं. त्याला त्यांनी काहीतरी ते यज्ञ बिज्ञ केला आणि काय तर त्याला मा त्याच्या हातून त्याचं मरण होतं. हे असं आहे बरं का. गीता काय सांगते? बरोबर, गीतेचं तर फारच सुंदर आहे. अकरावा अध्याय. मला दोघांचं एक फार पटलं, महात्मा गांधींचं आणि तो एक रुडॉल्फ ऑटो नावाचा एक जर्मन होता, संस्कृत शिकलेला, म्हणजे तो संस्कृतमध्ये प्रवचन करीत असे, व्याख्यान देत असे. याच्यावरून कल्पना करा बरं का. तो हिंदुस्थानात आलेला होता, त्याचं आनंदाश्रमामध्ये व्याख्यान झालं. तर सांगायची गंमत अशी, हे दोघं काय म्हणत, महात्मा गांधी आणि रुडॉल्फ ऑटो, की ज्याला गीतेचा अकरावा अध्याय कळला त्याला गीता कळली असं म्हणत असत. आणि अकराव्या अध्यायात काय आहे, भगवान असं म्हणतायत की बघ, हे भीष्म, द्रोण, जयद्रथ, कर्ण हे जे मोठे मोठे वीर आहेत ना अर्जुना, अरे यांना नियतीमध्ये यांचा मृत्यू आलेला आहे. भगवान म्हणतात मी यांना मारलेलंच आहे, तू निमित्त मात्र आहेस, तू उठ आणि धनुष्यबाण घे ना, तुझ्या हातनं हे मरणार आहेत. तर श्लोक फार छान आहे. द्रोणंच भीष्मंच जयद्रथंच कर्णं तथान्यानपि योधवीरान अन्य योधवीरान मयैवेते निहता पूर्वमेव. अरे मी यांना आधीच मारलेले, मग निमित्त मात्रम भव सव्यसाचिन. गीतेचं मी का महत्वाचं सांगतो, आपल्या हातनं जे व्हायचंय तेच ठरलेलं आहे, तर मी नुसता नामधारी आहे, जसं ते कर्म घडायचे माझ्या हातनं घडणारच. म्हणून महाराजांचं काय सांगू आपल्याला. महाराज म्हणाले, अर्जुनाच्या ऐवजी जर कृष्णाने एखादं यंत्र ठेवलं असतं तिथे, आणि ते यंत्र असं की किल्ली फिरवली की बाण सोडायचे, जिथे पाहिजे तिथे बाण. आणि कृष्णाने असंच केलं, त्याला जिथे लढायला न्यायचं तिथे सोड, बाण सोड आता म्हणायचा. म्हणजे अर्जुन हा यंत्रवत होता. तसं तुम्ही आम्ही भगवंताचं जे यंत्र बनलो, आपल्या गुरुचं जे यंत्र बनलो, तर परमार्थ साधला. मी बाप आहे, अरे तू यंत्र आहेस. म्हणून हे म्हणायचे ना रामकृष्ण, मी यंत्र तू यंत्री, म्हणजे तू ड्रायव्हर आणि मी यंत्र, तुझं यंत्र आहे, म्हणजे तू मला जसं वापरशील तसं. हे फार उच्च आहे बरं का. मला असं वाटतं बाकी काही समजायलाच नको. हे जर समजलं ना की माझ्या हातनं जे कर्म घडायचंय, माझं आयुष्य जेवढं आहे नियतीने ठरलेलं आहे, आपण महाराजांच्या इच्छेवर म्हणून की तुमच्या इच्छेनं मला जितकं जगायचंय, माझ्या हातनं जे कर्म व्हायचंय ते ठरलेलं आहे, असं म्हणल्यानंतर मग सुखदुःखाची भाषाच राहत नाही.
नाही का? काय भाषा राहणार आहे? हे सांगण्याचा हेतू काय, नियती म्हणजे आपल्या देहाचं जे जीवनक्रम आहे तो पूर्वनियोजित आहे. पण त्यात एक महत्वाची गोष्ट अशी आहे, म्हणजे माणसाला त्या दृष्टीनं स्वातंत्र्य नाही, उघडच आहे. पण एक सांगून ठेवतो, तुम्हाला असं वाटेल हे भारतीय तत्वज्ञ व फार दैववादी दिसत आहेत. हे दैववाद नव्हे बरं का, हा हा आहे प्रारब्धवाद. यात फरक आहे. आजचा काय तो विषय नव्हे म्हणून मी तो सांगत नाही, तत्वज्ञानाचा विषय आहे. मग माणसाला स्वातंत्र्य आहे का नाही? आहे. कुठे आहे स्वातंत्र्य? ते मनाच्या बाबतीत आहे. म्हणून साधनाच्या बाबतीमध्ये नियती नाही, हे ध्यानात ठेवा आपण. नाहीतर नामस्मरण आपण करून घ्यावं, काय नाही का, आपली इच्छा आपली कृपा. अरे वा, महाराजांनी फार गंमत केली बरं का. एकदा एक ग्रस्त भेटायला आले. भेटायला आल्यावर सगळं इकडचं तिकडचं प्रपंच झाल्यावर नामस्मरण चालू आहे ना, <laughs> ते काय म्हणले, महाराज नामस्मरणाला आपली कृपा लागते असं म्हणाला. तेव्हा महाराज फार वसतात. महाराज म्हणले, मुलं बाळ व्हायला माझी कृपा लागत नाही, हे व्हायला कृपा लागते असं बोलले. तेव्हा हा गैरसमज नको, नाही तर तिथे जाल सकाळीच म्हणलं मागून या, एवढी कृपा करा बुवा, नामस्मरण करून या, आणि नाही झालं तुमची इच्छा, हे नाही खरं. तिथे माणसाला स्वातंत्र्य आहे की माझ्या मनावरचा. म्हणून गीता म्हणते, उद्धरेद आत्मनात्मानम नात्मानम अवसादयेत. आणि तुकाराम महाराजांच्या सारखे अतिशय लीन आणि शरण गेलेले पुरुष म्हणतात, येथे कोणाचे कायबा गेले ज्याचे त्याने अनहित केले. काय सुरेख आहे बघा. तेव्हा ते नाही हा, नियती फक्त देहापुरती, प्रारब्ध काय असेल ते देहापुरतं, पण मनाच्या बाबतीत नाही. बरं, हे नियतीचं उत्तर झालं. <laughs> काय?